नमस्कार, अंजली किचनमध्ये आज तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण जो बनवून दाखवतोय मस्त असा कढई पुलाव. तर इथं आपण त्याच्यासाठी साहित्य घेतलेले आहे बघा. इथं हा मी अर्धा किलो तांदूळ घेतलेला आहे. हा मी जवळजवळ आता पंधरा वीस मिनिटं झालं हा पाण्यात स्वच्छ धुवून आपण इथे भिजायला ठेवलेला आहे. बिर्याणी तांदूळ आपण इथे घेतलेला आहे, बघू शकता तुम्ही, छान भिजलाय आता, मस्त लांब लांब झालेला आहे. आता त्यासाठी आपण इथं भाज्या आणि मसाले घेतलेत बघा. इथं एक कांदा आपण चिरून घेतलेला आहे मोठा उभा, दोन टोमॅटो इथं चिरून घेतलेत आपण. साधारण आपण अशा खापा केलेल्या आहेत जरा थोड्या मोठ्या मोठ्या. आपल्याला लागणार इथं वाटाणा, हिरवा वाटाणा घेतला एक वाटी भरून छोटी. फ्लावर घेतला एक कप आपण इथं, एक कप इथं गाजर घेतलेले आहेत, एक कप इथं आपण सोयाबीन भिजवून घेतलेले आहेत छान असे. आपल्याला लागणार इथं थोडे आपण इथं काजूचे तुकडे घेतलेले आहेत, आलं लसूण पेस्ट घेतली आपण इथं दोन चमचे, कोथिंबीर घेतली आपण बारीक चिरून इथं. इथं आता आपल्याला हे मसाले लागणार. इथं आपण हे खडे मसाले घेतले, चार ते पाच लवंग, चार ते पाच मिरे, दोन ते तीन दालचिनीचे तुकडे, दोन हिरव्या मिरची घेतल्या. इथं आपण तमालपत्र दोन घेतलेले आहेत पानं, थोडे आपण इथं अर्धा चमचा जिरे घेतलेत, अर्धा चमचा हिंग घेतलाय, हा मसाला घेतलाय दोन चमचे आपण इथं, दोन चमचे इथं धना पावडर घेतली, दोन चमचे बिर्याणी मसाला घेतला, एक चमचा हळद घेतली, चवीनुसार मीठ घेतले आपण इथं. फोडणीसाठी तेल लागेल आपल्याला आणि इथं पाणी. सगळ्यात आधी आपण इथं भातासाठी पाणी उकळायला ठेवूया. तर मी इकडं पाणी उकळायला ठेवलेलं आहे. आज माझी तीन तीन शेगड्या तीन बर्नरची शेगडी आहे, आजच मी नवीन आणलेली आहे, बघू शकता तुम्ही. तिची पूजा पण मी केली आहे छान अशी व्यवस्थितपणे. तर आपण इथं कढई ठेवूया. इथं आपण ह्या तेलाच्या तीन पळ्या तेलाच्या टाकलेल्या आहेत आपण. आता तेल आपलं छान तापलंय, आपण हा कांदा पहिला थोडासा लाल परतून घेऊया. आता इथं तुम्ही बघू शकता मस्त आपला हा कांदा आता लाल झालेला आहे छान. तर अजून सुद्धा आपल्याला डार्क एकदम कलर झाला पाहिजे. अशा पद्धतीने आपण हा एक मोठा कांदा मस्त लाल करून घेतलेला आहे. तर हा कांदा आपण इथं ताटलीत काढून घेणार आहे. जरा असा पसरून ठेवूया, मस्त आपण परतून घेतलाय, बघू शकता तुम्ही. आता हा कांदा आपण जरा बाजूला ठेवूया. आता इथं आपण खडे मसाले टाकून घेऊया. सगळ्यात आधी आपण इथं थोडे जिरे ते टाकूया, त्याच्यानंतर इथं खडे मसाले टाकते. खडे मसाले परतले की आपण इथं तमालपत्र आणि ते टाकू, कांदा.
आता कांदा आपला छान परतला की त्या कांद्यातच आपण इथं जे आपण काजूचे तुकडे घेतलेत काप ते टाकून देतोय, म्हणजे हे छान ह्याच्यामध्ये तळले जातील. आता कांदा छान आपला थोडा लाल झालेला आहे, आता बघू शकता तुम्ही इथे. आता कांदा छान परतलाय. आता ह्यात टाकू आलं लसूण पेस्ट, टोमॅटो, टोमॅटो पण छान परतलाय आपला. आता वेळ आहे आपली मसाले टाकण्याची. गॅस बारीक करून घेऊया आपण. तिथे हिंग राहिलाय तो पण टाकून घेऊ फोडणीमध्ये. टाकली इथं आपण अर्धा चमचा धना पावडर टाकतो एक चमचा, लाल मिरची पावडर टाकली आपण इथं एक चमचा, बिर्याणी मसाला दोन चमचा. मस्त अगदी झटपट आपला पुलाव आहे. आपण नेहमी कुकरमध्ये करतो, पातेल्यात करतो. आज जरा म्हटलं कढईमध्ये आपण हा पुलाव करून बघावा, मोकळा असा छान असा. आता आपण टाकूया सगळ्यात आधी इथं सोयाबीन, गाजराची काप, फ्लावर, शेवटी टाकू इथं वाटाणा. अजून तुम्हाला जर आवडत असेल बटाटा वगैरे किंवा दुसऱ्या कुठल्या भाज्या तर तुम्ही टाकू शकता. इथं आपण सगळ्या भाज्या आता मस्त परतून घेऊया. भाजी किती छान वाटते, एकदम मस्त वाटते की नाही. आता भाज्या छान परतल्यात. आपण इथे एक दोन हिरव्या मिरच्या पण टाकूया, छान वाटते जरा भातामध्ये. बघा मस्त आपण मिरच्या पण टाकून घेतल्यात. मस्त आपला हा पुलावसाठीचा मसाला तयार झालेला आहे. आता तर आपण थोडंसं मीठ टाकून घेऊया, त्यामुळे आपल्या भाज्यांना जरा टेस्ट चांगली येईल आणि व्यवस्थित त्यांना मीठ पण लागले जाईल. आता आपल्याला तांदूळ टाकायचे त्याच्यात. आता आपण हा भिजून घेतलेला जो तांदूळ आहे हा आपण इथं असं हातानेच काढून टाकूया, म्हणजे यातलं पूर्ण जे पाणी आहे ते नितळून व्यवस्थितपणे त्यात टाकता येईल.
बघू शकता तुम्ही, मस्त आपला कलरफुल एकदम पुलाव दिसतोय छान असा. असा छान दिसतोय तर शिजल्यावर किती छान लागेल बघा तुम्ही. मस्त तांदूळ आता आपण ह्या मसाल्यामध्ये छान परतून घेऊ भाज्यांमध्ये. ह्यामध्ये आपण पहिले भाज्यात पण मीठ टाकले, आपल्याला अजून मीठ लागणार आहे तर आपण इथे मीठ टाकून घेऊया. पुन्हा एकदा हा भात छान हलवून घेऊया. म्हणजे तांदूळ व्यवस्थित आपण ह्या भाज्यांमध्ये परतून घ्यायचे, म्हणजे आपला पुलाव चवीला छान लागतो. आणि नंतर आपण ह्यात पाणी टाकायचं. आपण आता हे पाणी उकळून घेतलेलं आहे. हे पाणी आपण आता ह्यात थोडा कांदा पटलाय असंच ह्या भातामध्ये टाकून देऊया. साधारण दोन तांबे पाणी आपण ह्यात ओतलेले आहे उकळून. बरोबर एवढ्या पाण्यामध्ये एकदम व्यवस्थित आपला हा अर्धा किलोचा भात होणार आहे. थोडी कोथिंबीर आणि ह्याच्यावर टाकू एक आपण पाच ते सात मिनिटं झाकण. तर इथं आपण आपला हा पुलाव भात बघूया. आता जवळजवळ सात ते आठ मिनिटं झालेले आहेत, आपण याचं झाकण काढलेलं नाहीये. तर बघा इथं मस्त आपला हा भात तयार झालेला आहे. अगदी एकदाही याला मी पाहिलेला नाहीये, काही नाहीये. मस्त आपला पुलाव एकदम छान असा झालेला आहे. खूप छान असा आपला हा पुलाव झालेला आहे. तर बघू शकता तुम्ही, मस्त आपला झटपट कढईमध्ये व्हेज पुलाव बनवलेला आहे, खूप छान झालेला आहे. त्यासोबत आपण हे लिंबू ठेवूया, थोडे काकडीचे काप ठेवूया मस्त असे. थोडीशी कोथिंबीर टाकूया वरतून. आणि आपण जो हा कांदा थोडा आपण इथं तळून ठेवलेला आहे छान असा. तर बघू शकता तुम्ही, कढईमध्ये आज मी हा व्हेज पुलाव बनवलेला आहे, छान असा झालाय. कुकरमध्ये जर आपण भात केला तर तो थोडासा गिच्चा होतो, पण कढईमध्ये एकदम सुंदर हा माझा व्हेज पुलाव झालेला आहे. दिसतोयच आहे तुम्हाला, चविष्ट पण झालेला आहे. तर अशा प्रकारे तुम्ही नक्की कढईमध्ये व्हेज पुलाव करून बघा. आणि जर माझी जर ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर पटकन सबस्क्राईब करा, शेअर पण करा, कमेंट करा. धन्यवाद.